हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेतच असणार. तर बघा मैत्रिणींनो, आज आहे श्रावण सोमवार आणि रक्षाबंधन पण आहे. तर मग श्रावण सोमवार निमित्त म्हटलं आज उपवास होता, मग म्हटलं सगळ्यात आधी मी मंदिरात वगैरे जाऊन येते, मग नंतर अजून घाईघाई होऊन जाते, मग आधी मंदिराचं काम मोडून घेते म्हटलं. मग मी मम्मीकडे आल्यामुळे मग इकडचं जे मंदिर होतं पहा तुम्ही बघू शकता किती छान आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे. तर तिथं महादेवाचं पण मंदिर आहे, हनुमानचं पण मंदिर आहे आणि बाजूलाच साईबाबाचं पण मंदिर आहे. तर आधी म्हटलं महादेवाची पूजा वगैरे करून घेते. मग आधी नंदी गेल्यानंतर नंदीची पूजा करून घेतलेली आहे मी आणि मग नंतर मग मध्ये जाऊन महादेवाची पूजा वगैरे करेल म्हटलं. तर मग आज सोमवार पण होता आणि रक्षाबंधन पण होती. तर म्हणजे रक्षाबंधन हा सण पण सोमवारी आल्यामुळे खूप चांगला होता आजचा सण. आणि मग आधी मग मी आता मध्ये आली आणि मग पूजा वगैरे करून घेतलेली आहे. बेलाचं पान आधी सगळ्यात आधी पूजा करताना, महादेवाची पूजा करताना आधी बेलाचं पान वगैरे ठेवलं आणि मग त्याच्यावर पाणी वगैरे टाकलं आहे. आणि त्याच्यानंतर मग भस्म, चंदन वगैरे हे या गोष्टी मी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. नंतर दिवा वगैरे लावला, धूपबत्ती लावली. म्हणजे दिवा तर आधीच लावला होता पण तो विझून गेला होता त्या तिथं खूप गर्दी असल्यामुळे, मग म्हणून. कारण आपण कोणती पूजा करताना किंवा आपण घरी पण देवपूजा वगैरे करत असतो तर सगळ्यात आधी आपण दिवा लावायचा आहे आणि अगरबत्ती लावायची आहे. दिवा लावायचा आणि अगरबत्ती लावायची आणि मग नंतरच आपण पूजा वगैरे ही चालू करायची असते. मग मी आधी दिवा लावून घेतला, अगरबत्ती वगैरे ही लावून घेतलेली आहे. नंतर मग मी पूजा वगैरे करते. मग आता माझी पूजा वगैरे झालेली होती आणि मग म्हटलं चला आता पूजा वगैरे झाली. आता पूजा झाल्यानंतर मग तिथं बाजूलाच पिंपळाचं झाड होतं, पिंपळाची झाडाची पण पूजा करून घेईन म्हटलं. तर मग आता तिथून पूजा केली आणि मग नंतर इथं बाजूलाच पिंपळाचं झाड होतं, पिंपळाच्या झाडाची पण पूजा वगैरे केली आणि नमस्कार वगैरे केला. पा छान असं पिंपळाचं झाड होतं आणि सहसा तरी आता प्रत्येक मंदिराच्या परिसरात पिंपळाचं झाड हे असतंच. मग ती पूजा वगैरे झाली आणि लगेचच साईबाबाच्या मंदिरात आलो आणि लगेचच साईबाबाच्या मंदिरात आलो. मग तिथं पण आम्ही नमस्कार वगैरे हा करून घेतलेला होता आणि मग नमस्कार वगैरे झाल्यानंतर मग आम्हाला लगेच घरी जायचं होतं. मग पहा तुम्ही छान असं मंदिर होतं साईबाबाचं. तिथं स्वामी समर्थांचा पण फोटो होता, बाळकृष्णाची पण मूर्ती होती छान अशी. मग आता संध्याकाळ वगैरे झालेली होती. मग दुपारचं काही शूट केलं नाही मैत्रिणींनो. आणि संध्याकाळी 4-5 वाजेनंतर तर पाऊस हा खूप येत होता. मग नंतर पाऊस येत होता. मग आम्ही 5-5:30ला माझ्या मावशीकडे रक्षाबंधन सेलिब्रेशनसाठी जात होतो. तर बघा तुम्ही आता मावशीकडे वगैरे आम्ही आलेलो आहोत.
आणि मग मावशीकडे आल्यानंतर एक एक जण राखी वगैरे बांधण्याचा कार्यक्रम हा चालू होता. आणि मग हे माझे काका आहेत, माझे मावशीचे घरचे, आणि ही माझी बहीण आहे, हा माझा मावशींचा मुलगा आहे. तर अशा प्रकारे एक एक जण आम्ही रक्षाबंधन हे सेलिब्रेशन केलेलं होतं आणि खूप अशी मजा पण आली. पण बघा, 4-5 दिवसापासून पाऊस हा बंद होता आणि नेमका आजच रक्षाबंधन होती, तर आजच पाऊस हा 4 वाजेपासून येत होता. मग त्याच्यामुळे लाईट पण थोडी ये जा वगैरे करत होती आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे पाऊस पण हा चालू होता बाहेर. मग आम्ही आलो आणि खूप उशीर पण होऊन गेलेला होता आम्हाला पण. मग आता आलो आम्ही आणि एक एक जण मिळून रक्षाबंधन वगैरे सेलिब्रेट वगैरे केलेलं होतं. आणि मग रक्षाबंधन सेलिब्रेट केल्यानंतर मग लगेच मग परत मम्मीकडे यायचं होतं. मम्मीचं आणि मावशीचं घर काही जास्त लांब नाही आहे, जवळच आहे. पण म्हटलं आता मावशीकडे आलेलो आहे तर सगळं सेलिब्रेशन हे मावशीकडेच करून घेऊ. तिकडे काही केलं नाही मग आम्ही मम्मीकडे. सगळ्यांना मी तर मावशीकडेच राखी वगैरे ही बांधून घेतलेली आहे. मग अशा प्रकारे म्हटलं चला आता फटाफट हा कार्यक्रम वगैरे करून घेऊ, मग जेणेकरून उशीर नको व्हायला हा. मग माझे दोघी मामांचे मुलं पण इथं आलेले होते आणि लहान मामा पण आलेले होते. आणि मग भावाला आणि मामांच्या मुलांना, मावशीच्या मुलांना वगैरे सगळ्यांना रक्षाबंधन सेलिब्रेशन हे झालेलं होतं. मग पप्पा आणि ते म्हणे की मी घरीच बांधेल. मग घरी गेल्यानंतर पप्पांना त्यांना वगैरे हे बांधलं होतं, पण ते काही शूट वगैरे काढलं नाही. मग रक्षाबंधन सेलिब्रेट झाल्यानंतर हे पहा, सगळ्यांचं फोटोशूट चाललं होतं. गच्चीवर येऊन सगळे फोटो काढत होते. मग संध्याकाळची वेळ झाली होती. तुम्ही बघू शकतात, वातावरण हे खूपच पावसाचं होतं. मग नंतर फोटो शूट वगैरे झाल्यानंतर खाली आलो आणि मग खाली आल्यानंतर मावशी चहा वगैरे ठेवत होती सगळ्यांसाठी आणि हॉलमध्ये बाकीचे बसलेले होते. आणि बाहेर पहा किती छान असं वातावरण होतं. संध्याकाळ झाली, पाऊस हा चालूच होता बारीक बारीक. मग त्याच्यानंतर मग घरात गेलो परत. मावशींनी सगळ्यांना गुलाबजामुन वगैरे केलेले होते. मावशीने सगळ्यांना गुलाबजामुन दिले. मम्मीकडे आलो आणि जेवण केलं. तर आजचा व्लॉग कसा वाटला फ्रेंड?